मौनी अमावस्येचे हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार मौनी अमावस्येला सर्वात मोठी अमावस्या मानले जाते. मौनी अमावस्येला केले जाणारे जप, तप, दान धर्म आणि उपाय खूप लवकर फळप्राप्ती करून देणारे असतात. आज मी तुम्हाला या व्हिडिओत मौनी अमावस्येला करण्याचा एक खूप खास असा उपाय सांगणार आहे. पौष महिन्यात जी अमावस्या येते तिला मौनी अमावस्या असे म्हटले जाते. पौष महिन्यात तसे तर जास्तीत जास्त धार्मिक कार्ये केली जात नाही, ती शक्यतो टाळली जातात किंवा पुढे ढकलली जातात आणि मौनी अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून आपण भगवंतांचे पूजन अर्चन करायला सुरुवात करतो. म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. हा उपाय करण्यासाठी अमावस्येच्या रात्री आपल्या घरात देवघरासमोर एक आसन टाकून त्यावर बसावे. भगवंतांना समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावावा. नंतर एक अखंड लवंग घ्यावी, जी कोठेही तुटलेली नसावी. ती अखंड लवंग दिव्याच्या उजव्या बाजूला ठेवून द्यावी. त्यानंतर श्रीहरी विष्णू भगवंतांचा प्रिय मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तेथेच बसून 108 वेळा जप करावा. मंत्रजप पूर्ण झाल्यानंतर श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मी यांना नमस्कार करावा. त्यानंतर आपण मंत्राचा जप करण्यापूर्वी जी लवंग दिव्याजवळ ठेवली होती ती आपल्या उजव्या हाताने उचलावी व आपल्या तळहातावर ठेवावी. मग त्या लवंगेकडे बघून आपल्या काही अडचणी, दुःख, त्रास असेल ते सर्व सांगून टाकावे. परंतु हे कार्य करताना या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे की आपल्याला मध्येच कोणी टोकू नये किंवा आपल्याशी बोलू नये आणि विचारू नये की हे काय करीत आहात. आपल्या सर्व अडचणी सांगितल्यानंतर ती मूठ बंद करावी व लवंग मुठीतच ठेवून आपल्या घराच्या टेरेसवर जावे. जर आपल्या घराला टेरेस नसेल तर एखाद्या मोकळ्या जागेतही आपण जाऊ शकता. मग टेरेसवर किंवा मैदानात जाऊन उत्तर दिशेकडे तोंड करून उभे राहावे व आपल्या उजव्या हातात आपण जी लवंग ठेवली आहे ती स्वतःवरून 7 वेळा उतरवावी. ही उतरवण्याची क्रिया आपल्याला घड्याळाच्या दिशेने करायची आहे, म्हणजेच उजवीकडून डावीकडे उतरत उतरत जावे. उलट दिशेने चुकूनही उतरवू नये. लवंग उतरवल्यानंतर ती लवंग आपल्या डोक्यावरून मागच्या बाजूला म्हणजेच दक्षिण दिशेकडे जास्तीत जास्त लांब जाईल अशा प्रकारे टाकावी. लवंग फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ घरी परतावे. जर आपण हा उपाय स्वतःच्या टेरेसवरच करणार असाल तरीही मागे वळून न पाहता आणि रस्त्याने कोणाशीही काहीही न बोलता घरी परत यावे.
जर आपण टेरेसवर दक्षिणेकडे लवंग फेकल्यानंतर एखाद्या भिंतीला लागून ती परत आपल्या टेरेसवरच पडली असेल तर ती तशीच रात्रभर पडू द्यावी. मग दुसऱ्या दिवशी टेरेसवर जाऊन एखाद्या कागदाने किंवा कपड्याने ती लवंग उचलावी. लक्षात ठेवावे की आपल्या हाताचा स्पर्श लवंगेला लागता कामा नये. मग त्या लवंगच्या कागदात पुडी बांधून वाहत्या पाण्यात ती पुडी प्रवाहित करावी. जर आपल्या घराच्या आसपास नदी किंवा तलाव नसेल तर एखाद्या मोकळ्या मैदानात जाऊन दक्षिण दिशेला ती लवंग खड्डा करून त्या खड्ड्यात पुरून द्यावी. या उपायाला करताना जितके शक्य होईल तितका ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करीत राहावे. हा उपाय केल्यास लगेचच आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जेचा अनुभव येईल व आपल्यातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल. या उपायाला जर आपण संपूर्ण विश्वासाने आणि श्रद्धापूर्वक केले तरच याचा आपल्याला फायदा होईल, कारण विश्वास नसेल तर काहीच नाही. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.